नमस्कार, मी सुहानी पाटील. जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आता पाहूया आपण अशा ताज्या घडामोडी.
सदलगा शहरातील कॅनरा बँकेच्या वतीनं कॅनरा विद्याज्योती योजनेअंतर्गत डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम विद्यालयात आज प्राथमिक व माध्यमिक शालेय विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती वितरण कार्यक्रम संपन्न. सदलगा शहरातील राष्ट्रीयकृत कॅनरा बँकेच्या वतीनं मागासवर्गीय शालेय विद्यार्थिनींना विद्याज्योती योजनेअंतर्गत शिष्यवृत्ती प्रदान कार्यक्रम मौलाना आझाद स्कूल येथे आज बँकेचे शाखा अधिकारी श्री राहुल हांडे, उपशाखा अधिकारी इर्शाद बालाकट्टी, ज्येष्ठ पत्रकार अण्णासाहेब कदम, अझरुद्दीन शेखजी, प्रशाळेचे मुख्याध्यापक श्री साळुंके सर यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. शाखा अधिकारी राहुल हांडे यांनी आपल्या भाषणात म्हणाले, संपूर्ण भारतातील आपल्या सात हजार चारशे सत्तावन्न शाखेच्या अंतर्गत एकूण रक्कम अठरा कोटी रुपये शैक्षणिक शिष्यवृत्तीतून विद्यार्थिनींना आर्थिक मदत देण्यात आली आहे. यातून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा, शैक्षणिक सुविधेपासून विद्यार्थी वंचित राहू नये व आदर्श सुजाण भारतीय नागरिक घडावा असा आपल्या बँकेचा मानस असल्याचे त्यांनी सांगितले. प्राथमिक शाळेतील इयत्ता पाचवी ते दहावीपर्यंत शिकत असलेल्या आणि वर्गात विशेष गुणवत्ता संपादन केलेल्या मागासवर्गीय मुलींना ही शिष्यवृत्ती देण्यात आली. या शिष्यवृत्तीमध्ये अनुक्रमे दोन हजार, तीन हजार आणि पाच हजार अशी एकूण सहा विद्यार्थ्यांना शैक्षणिक शिष्यवृत्ती आज वितरित करण्यात आली. या प्रसंगी प्रशाळेचे मुख्याध्यापक संदीप साळुंके, संस्थेचे अध्यक्ष अझरुद्दीन शेखजी, ज्येष्ठ पत्रकार अण्णासाहेब कदम, शाखा अधिकारी राहुल हांडे, इर्शाद बालाकट्टी, बलवान sir, Gawade sir, Vijay Salunke sir, Sada Mutnale, सहाय्यक शिक्षिका S S Apraj, K D Khot, Chougale madam, इतर पालकवर्ग, सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी बहुसंख्येने उपस्थित होते. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.
आहे त्यांना बँकेतर्फे पाचवी, सहावी, सातवी तीन तीन हजार रुपये आणि आठवी, नववी, दहावी पाच पाच हजार रुपये असे प्रत्येक मुलीला आपण स्कॉलरशिप डिस्ट्रीब्यूट केलेली आहे. आणि कॅनरा बँकेतर्फे पूर्ण भारतामध्ये जवळपास नऊ हजार ब्रँचेसमध्ये अठरा करोड रुपये वाटप हा पंधरा ऑगस्टला सकाळी आमच्या माननीय M D and C E O Satyanarayan Raju sir यांच्या हस्ते हेड ऑफिस लेवलला इनॉग्रेशन झालेलं आहे. आणि त्यावेळेस त्यांनी इनॉग्रेशन केलं त्याच वेळेस सर्व मुलींच्या खात्यामध्ये ही अमाऊंट एका टायमाला जमा झालेली आहे. आणि वेळोवेळी कॅनरा बँकेतर्फे बरेच उपक्रम राबवले जातात, हा त्यापैकी एक उपक्रम आहे. आणि हा जो उपक्रम आहे हा कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी म्हणजे सामाजिक तत्वावर जे काही आपण बँकेला प्रॉफिट होतो त्यामधून गव्हर्नमेंटच्या गाईडलाईननुसार जे प्रॉफिट होतं त्यातलं काही पर्सेंट हे समाजासाठी खर्च करणं हे मॅन्डेटरी आहे सर्व गव्हर्नमेंट.
आज तो सगळं वावरतोय, त्याला परमेश्वर अशी सद्बुद्धी देवो, त्याचं कार्य असंच वृद्धिंगत होत जावो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. तुम्ही या स्कॉलरशिपचा योग्य वापर करा, त्या पैशाचा योग्य विनियोग करा. तुम्हाला काय शैक्षणिक
ताज्या बातम्यांसाठी जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.